जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथे सी क्युअर या कॅन्सर हॉस्पिटलचा उद्घाटन समारंभ जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती Devdatt Nikam, D Y S P Ravindra Chaudhar, I M A president doctor Sadanand Raut, Shewale Maharaj तसेच शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर व डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅन्सर सर्जन डॉक्टर अमोल डुंबरे व मेडिकल डायरेक्टर सौ सारिका डुंबरे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानलेत. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Alephata.
Junnar आंबेगावमध्ये कॅन्सरला ट्रीट करणारं एकमेव हॉस्पिटल हे डॉक्टर अमोल डुंबरेंचं इथं आहे. आणि देवदत्त निकम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरं आहे की जुन्नर, आंबेगाव, शिरूर या परिसरामध्ये भाजीपाला खूप जास्तीचा पिकवत असल्यामुळं अनेक पेशंट्स कॅन्सरने ग्रस्त झालेत आणि म्हणून हे जे दालन आहे हे आपल्या दोन्ही तिन्ही तालुक्याला वरदान ठरेल. आणि वरदान ठरत असताना सर्व ग्राम ग्रामीण भागातल्या लोकांना ते अल्प दरात त्याचं आरोग्यसेवा मिळावा याच्याकरता पण मी असेल किंवा अन्य काही लोकप्रतिनिधी असेल, ते एम पी जे वायचं जे योजना आहे तर ह्या दवाखान्यामध्ये चालू होण्यासाठी ते निश्चित प्रकारे ते मदत करेल. आयुष्यामधला एक असं परफेक्शनिस्ट आहे, जे काय करायचं ना मनाने करायचं आणि अत्यंत ते चोख पद्धतीने पार पाडायचं. याचा अनुभव प्रत्येकाला डॉक्टर घोलप साहेब तुम्हाला सगळ्यांना तो आला असेल. यदा कदाचित काही लोकांना माहीत नसेल, तो आयर्न मॅन झालेला आहे. आता आयर्न मॅन ही स्पर्धा जगाच्या पातळीवर ठराविकच लोक करू शकतात. ते दोन किलोमीटर पोहायला, नव्वद किलोमीटर सायकल चालवली आणि त्यानंतर एकवीस किलोमीटर धावला, हे सलग त्यांनी केलेलं आहे. आणि ते एक स्पेसिफिक टाईममध्ये असतं, तेव्हा त्याला दोन वेळा केलेलं आहे असं, तेव्हा त्याला ते आयर्न मॅन किताब मिळतो. पण तो आयर्न मॅन फक्त फिजिकल म्हणजे शारीरिक नाही आहे, तर तो मेंटली आणि इमोशनली पण आयर्न मॅनच आहे. कारण हे सगळं घडत असताना एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा डॉक्टर होऊन हे एवढं उभं करतो.
आज मला आपणा सर्वांना या निमित्ताने सांगायचे की मधल्या काळामध्ये आम्ही एक प्रयोग केला की डॉक्टर अमोल डुंबरे साहेबांना मी विनंती केली की आम्ही काही महिला तुमच्याकडे तपासणी करता घेऊन येऊ, तुम्ही काहीतरी डिस्काउंट रेटमध्ये त्यांच्या तपासण्या केल्या पाहिजेत. एका कार्यकर्त्याने ठरवलं होतं की वाढदिवसाला लाख रुपये खर्च करायचा. त्याला म्हटलं तो आपण करू नको. आम्ही पिंपरखेडच्या चोवीस महिला आणल्या तर त्याच्यामध्ये साधारणतः चार महिलांना कॅन्सर सदृश लक्षणं जाणवली. डॉक्टरांकडे अत्यल्प दरामध्ये त्यांनी त्या तपासण्या त्यावेळी करून दिल्या. त्या चारही महिला व्यवस्थित झाल्या, त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद या निमित्ताने देतो.
म्हणून माझी संकल्पना अशा प्रकारची राहील की या पुढच्या कालखंडामध्ये नेत्यांचे किंवा कोणाचे वाढदिवस करत असताना तुम्ही घरगुती पद्धतीनं कराच, पण जो तुम्हाला खर्च तिकडे करायचा आहे तर त्याच्यातला काही हिस्सा हा आरोग्याच्या संदर्भामध्ये आपण करावं. त्या डॉक्टरांकडं उदाहरण म्हणून सांगतो की महिलांमध्ये पस्तीशी नंतर स्तनाचा कॅन्सरचं प्रमाण वाढते, तर अशा वेळी मॅमोग्राफीसारखी टेस्ट आहे, पाचशे सहाशे रुपयामध्येच ती होते. आपण जर आता कुणी धाडसाने येणार नाहीत किंवा लोक आजार देखील झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात, ती दोन उदाहरणं त्यांनी सांगितली, परंतु डॉक्टर पुढं काही आपल्याला झाकून ठेवता येत नाही. योग्य वेळी आपल्याला त्याचं मार्गदर्शन घ्यावंच लागतं आणि ट्रीटमेंट देखील आपल्याला घ्यावी लागते. एक उदाहरण सांगतो, याच तालुक्यामधला आमचे मित्र हरिभाऊ शेठ वायकर यांच्या पत्नीला कॅन्सर झाला, एक कोटी अठरा लाख रुपये खर्च झाला. डॉक्टरांकडे पेशंट येत होता, अनेक हॉस्पिटलला ते गेलं, परंतु शेवटी ती माता कंटाळली, तिनं सांगितलं मला कुठल्या हॉस्पिटलला जायचं नाही. पैसा असून आजार बरा देखील नंतरच्या टप्प्यामध्ये होऊ शकत नाहीत, म्हणून योग्य वेळी निदान आणि योग्य वेळी उपचार, आणि आपल्याकडं काही जर नसेल तर आपण वर्गणी गोळा करतो, त्यापेक्षा प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील लोकांचा व्यक्तींचा आरोग्याचा विमा उतरावा, अशी देखील माझी एक धारणा या निमित्ताने मी आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता अत्यंत चांगल्या प्रकारचं हे हॉस्पिटल आपण या ठिकाणी उभं केलं, निश्चित त्याची मदत या परिसरामध्ये होणार आहेत. आणि आमची चर्चा पण झाली का हॉस्पिटल इथंच का काढायचं, तर तुमच्या माझ्या दृष्टीनं त्यांनी जो आकडा सांगितला की वर्षाला पंधरा लाख आणि अजून वीस वर्षानंतर डब्ल्यू एच ओ जे म्हणणं आहे ते दुप्पट होईल. आणि आपल्या पट्ट्यात का तर आंबेगाव जुन्नर पूर्ण, आंबेगाव पूर्ण आणि शिरूरचा पश्चिम पाट हा तरकारी पिकवण्यामध्ये जसं कोल्हापूरच्या परिसरात शिर आहे तशाच प्रकारे आपला पट्टा हा खूप भाजीपाला पिकवण्यामध्ये अग्रेसर आहेत. आणि इथं प्रचंड प्रमाणामध्ये वापरली जाणारी बुरशीनाशकं आणि कीटकनाशकं, त्यामुळं आपल्या परिसरामध्ये हा धोका मोठा आहे. म्हणून गरज या परिसराची ओळखून तुम्ही ह्या हॉस्पिटल इथं काढलं त्याबद्दल तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. इथं आलेल्या रुग्णाला निश्चित चांगल्या प्रकारची सेवा मिळेल.
पूर्वीचं जगणं चांगलं होतं, आजार कमी होते. अलीकडं जगणं त्या प्रकारचं झालं, आजार सुद्धा त्या प्रमाणात वाढले. तणावाची लेवल मेंटेन करणं आणि आहारावर नियंत्रण ठेवलं. संतांनी सांगितलं, युक्त आहार विहार यमइंद्रियांशी सार नसावी वासर निद्राभो भाषण. मला मनस्वी आनंद वाटला की ज्या ट्रीटमेंटसाठी मी पुणा मुंबई पाहतो, मी आळंदीचं इंद्रायणी हॉस्पिटल पाहिलं, रडताना पेशंटचे नातेवाईक मी पाहिले, झोपायला जागा नाही, जेवायला जागा नाही. त्यावेळी एका शेतकऱ्याचा पुत्र उठतो आणि खऱ्या अर्थानं एवढ्या संकटांना मात करत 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 इतक्या हिमालयाच्या उंचीचं एवढं मोठं हॉस्पिटल उभारतो. आज धन्य माता पिता तयाचिया. मी नेहमी सांगितलं, सगळ्यांच्या कुशीत ही रत्न जन्माला येत नाही. आमच्या कराळे साहेबांची कन्या ही भक्कमपणे पाठीमागे डॉक्टरांच्या उभी राहिली आणि खऱ्या अर्थानं आज हा यशस्वी हा डौल तुम्हा आम्हाला पाहायला मिळाला. खऱ्या अर्थानं संकट येतच राहतात. सोन्याला किंमत त्याच वेळेस असते की ती तावून सुलाखून बाहेर निघतं. या जगामध्ये कट्स, क्लॅरिटी, पेन या तीन गोष्टी ज्याला मिळतात तोच यशस्वी होत असतो. डॉक्टरांनी आयुष्यभर या तीनही गोष्टींचा संघर्ष केला. हिरा त्याच वेळेस मार्केटमध्ये येतो ज्याला कट पडतात, क्लॅरिटी येते आणि पेन सहन करतो. या तीन गोष्टी झाल्याशिवाय तो हिरा नसतो. आज डॉक्टर अमोल अनमोल हिरा झाले, त्याचं कारण या तिन्ही गोष्टी त्यांनी सहन केल्या.
ज्यांनी एम एस केलं आणि कॅन्सरमध्ये प्रावीण्य संपादन केलं, टाटा मेमोरियल सर मेमोरियल हॉस्पिटलमध्ये एक चांगलं प्रशिक्षण घेतलं कॅन्सरच्या संदर्भात. हेड कॅन्सर म्हणजे डोक्याचे कॅन्सर्स, तोंडाचे कॅन्सर्स आणि ब्रेस्ट कॅन्सर्स याच्यामध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि त्यांचं शिक्षण झालेलं आहे. ते एक जागतिक दर्जाचे सर्जन आहेत. पद्मश्री डॉक्टर पंकज चतुर्वेदी यांचं मार्गदर्शन त्यांना मिळालेलं आहे. आणि ते फक्त सर्जन नाही तर त्यांच्यातली माणुसकी ओतप्रोत भरलेलं असं एक एक असामान्य व्यक्तिमत्व आहे प डॉक्टर पंकज चतुर्वेदी. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अमोल यांचं शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी रुबी हॉलमध्ये सुद्धा चांगलं काम केलं आणि ही सगळी परिस्थिती बघितली. त्यांनी सांगितलं की कॅन्सरचं प्रमाण भारतामध्ये कसं वाढलेलं आहे. विशेषतः ज्यावेळी भारतामध्ये हरित क्रांती झाली, सर्वात प्रथम पंजाबमध्ये हरित क्रांती झाली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आणि कीटकनाशकाचं प्रमाण खूप वाढलं. परंतु त्याच्याबरोबर चांगल्या गोष्टी ज्यावेळी होत असतात त्याच्याबरोबर त्याचे साईड इफेक्ट येत असतात आणि त्यामध्ये पंजाबमध्ये कॅन्सरचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढायला लागलं हळूहळू. आणि आणि अमोलनी डॉक्टर अमोलनी ही गरज वेळीच ओळखली. तो त्यातला स्वतःतला तज्ज्ञ आहे. ज्या ज्यावेळी आम्ही पुण्या किंवा मुंबईमध्ये रुग्णांवर उपचार करत असतो त्यावेळी रुग्णांना उपचाराबरोबरच आर्थिक भुर्दंड होण्याबरोबरच इतर जे त्यांच्या नातेवाईकांची, त्यांच्या कुटुंबाची जी ससेहोलपट असती ती आम्ही सगळ्यांनी जुळून बघितली, ती अमोलनी पण बघितली आणि म्हणून त्याने निर्णय घेतला की आपल्या परिसरात सुद्धा आपण हे हॉस्पिटल सुरू केलं पाहिजे. आणि त्या जिद्दीनं प्रयत्न सुरू केले. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अतिशय तोकड्या जागेत ज्यावेळी आपण आळेफाट्यामध्ये एक छोटीशी बिल्डिंग भाड्याने घेऊन कॅन्सरसारखं हॉस्पिटल काढलं त्यावेळी आम्ही चर्चा केली होती की इथं कसं शक्य आहे कॅन्सरचं हॉस्पिटल काढणं, कारण या सर्जरीज मेजर आहेत, उद्या काही कॉम्प्लिकेशन्स होतात, त्याला चांगला I C U setup backup लागतो एवढं मेजर सर्जरी करायचं. परंतु ते धाडस त्याने केलं आणि तिथं सुद्धा गेली आठ नऊ वर्ष अतिशय चांगल्या प्रकारची सेवा आपल्या परिसरातल्या अनेक रुग्णांना दिली. आणि डॉक्टर म्हणून मी अनेक वेळा त्याचा साक्षीदार आहे की अतिशय कॉम्प्लिकेटेड पेशंट त्याने अतिशय चांगल्या पद्धतीनं उपचार देऊन अतिशय अल्प दरात त्याच्यावर उपचार करून त्यांना यशस्वी करून दाखवलं. आणि आता त्याचं पुढचं पाऊल म्हणून हे सी क्युअर हॉस्पिटल त्यांनी उभारलं आहे. मी विशेषतः आर्किटेक्ट मंडळींचे आणि आमच्या ओ टीचे जे लोक आहेत त्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो, कारण तुम्ही अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाची ऑपरेशन्स थिएटर इथं उभी केली आहे. ती तयार करण्यासाठी जी मेहनत घेतली त्याबद्दल तुमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन. डॉक्टर अमोल आणि त्यांची टीम इथं शस्त्रक्रिया करणारच आहे, परंतु हे करत असताना त्यांना जी सुलभता त्याच्यामध्ये लाभणार आहे, त्यांचा जो मानसिक त्रास कमी होणार आहे, कारण प्रत्येक गोष्ट टेक्निकल गोष्टींवर आजकाल अवलंबून असते. त्यांनी सांगितलं की आपल्या इथं आता टेलिमेडिसिन सुविधा घेणार आहे.
जर रुग्ण इथं समोर बसला डॉक्टरांच्या, जर त्यांना कुणाची अजून मदत घ्यायची गरज असली तर रुग्ण व्हिडिओ समोर बसला तर तज्ज्ञ डॉक्टरांचं सुद्धा जागतिक दर्जाचं मार्गदर्शन आपल्याला मिळू शकतं. अशा प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा त्यांनी इथं तयार केल्या आहेत. किमोथेरपीचं युनिटसुद्धा खूप चांगलं आहे. अनेक रुग्णांना माहिती आहे किमोथेरपी घ्यायला पुण्याला जायला लागतं, फक्त एक इंजेक्शन घ्यायला जीप करून जायला लागतं, दिवसभर हॉस्पिटलला थांबायला लागतं, संध्याकाळी परत नातेवाईकाला घेऊन यायचं. ती सुविधा इथं सुद्धा तयार त्यांनी चांगली उपलब्ध केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एंड स्टेज कॅन्सर्स, ज्याला शेवट म्हणतो की आता फॅमिली कंटाळलेली असते, खर्च संपलेला असतो, सगळीकडून उद्ध्वस्त झालेला असतो कुटुंब, अशा वेळी रुग्णाला काहीतरी पीसफुल डेथ किंवा एंड स्टेज ज्याला व्हायचा असतो त्यासाठी पुण्यात सुद्धा फार कमी सुविधा आहेत. सिप्ला कॅन्सर सेंटर आहे, तिथं सुद्धा नंबर मिळत नाहीत, अनेक वेळा फोन करून रुग्णांना जागा मिळत नाही. तर डॉक्टरांची ती पण इच्छा आहे की palliative palliative cancer के केअर सेंटर हे सुद्धा या हॉस्पिटलमध्ये ते उभारणार आहेत. हे खूप खूप.
तसंच जर डॉक्टर अमोल डुंबऱ्यांसारखे जर चांगले कॅन्सरचे तज्ज्ञ आपल्याला समोर लवकर अवेलेबल असतील आणि अवेलेबल झालेत तर आपलं डायग्नोसिस जर लवकर झालं तर आपल्याला मला वाटतं की कॅन्सरचे शंभर झाल्यानंतर शंभरही गाठायला सुद्धा अमोल मला वाटतं आपल्याला काही फार अडचण नाही, कारण वेळेमध्ये ट्रीटमेंट मिळणं हे सगळं अतिशय गरजेचं आहे आणि ती अतिशय अत्याधुनिक पद्धतीची ट्रीटमेंट ही अमोलनी इथे सिक्युअरमध्ये आपल्याला उभी केली. आपण.
मान्यवरांनी जमलेल्या माझ्या पेशंट, मित्र आणि आप्तेष्ट नातेवाईक सगळ्यांना माझा नमस्कार. पूर्ण हॉस्पिटलतर्फे, सी क्युअर कॅन्सर हॉस्पिटलतर्फे मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. थोडंसं कॅन्सरविषयी सांगतो. ग्रामीण भागात का आपण कॅन्सर हॉस्पिटल काढण्याचा निर्णय घेतला? भारतामध्ये साधारणतः दरवर्षी सोळा लाख लोकांना कॅन्सर होतो आणि साधारण भारतामध्ये हे ऑफिशियल नोंद असलेले रुग्ण आहेत सोळा लाख, बाकीचे अनऑफिशियल किती आहेत ते आपल्याला माहीत नाही. आणि दरवर्षी साडेनऊ लाख लोक हे कॅन्सरमुळे मृत्युमुखी पडतात. आता जर त्यातल्या त्यात पाहिलं तर शहरी भागामध्ये लोकांना कॅन्सरच्या ट्रीटमेंटचा ॲक्सेस आहे. शहरी भागामध्ये मृत्यू दर कॅन्सरच्या पेशंटचा तुलनेने ग्रामीण भागापेक्षा हा कमी आहे. ग्रामीण भागामध्ये प्रॉब्लेम काय होतो की जर पेशंटचं निदान म्हणजे पेशंटला जर कॅन्सर झाला, जो बरा होणारा असतो पहिल्या स्टेजमध्ये तर दुसऱ्या स्टेजमध्ये असतो, परंतु त्याचं निदान होत नाही आणि निदान न झाल्यामुळे किंवा पेशंट वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेत राहतो, म्हणजे तो आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेईल, होमिओपॅथी घेईल किंवा जडीबुटी घेईल किंवा ट कॅन्सरच्या ट्रीटमेंटला घाबरून तो फिरत राहतो आणि मग कॅन्सरची स्टेज वाढते. आणि जर कॅन्सरची स्टेज वाढल्यानंतर पेशंट आमच्याकडे येतो किंवा शहरात येतो, मग ज्यावेळेस शहरात येतो त्यावेळेस ऑलरेडी तर लेट झालेलं असतं आणि मग पेशंट बरे व्हायचा चान्स हा खूप कमी होऊन जातो. कॅन्सरचं असं आहे की जर तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमध्ये निदान झालं तरच बरं व्हायचा चान्स चांगला आहे. भारतामध्ये किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रॉब्लेम असा आहे की जे निदान होतं ते तिसऱ्या स्टेजमध्ये होतं.
एक फेमस उदाहरण माझ्या सगळ्या पेशंटला सगळ्यांना मी देत असतो राजकीय नेत्यांचं. शरद पवार साहेबांचं निदान हे पहिल्या स्टेजमध्ये झालं, तीन वेळा परत कॅन्सर आला, पण साहेब अजून आहेत जिवंत आणि चांगल्या प्रकारे कार्य करतात. तेच तुम्ही आर आर पाटलांचं घ्या उदाहरण. आर आर पाटलांचं पण एकाच ठिकाणी ट्रीटमेंट होऊन आर आर पाटील सहा महिन्यात गेले. याचं कारण काय? उशिरा निदान किंवा उशिरा ट्रीटमेंट. तो उशिरा ट्रीटमेंट हा प्रॉब्लेम ग्रामीण भागामध्ये खूप आहे. ग्रामीण भागामधला हा प्रॉब्लेम दूर व्हावा, लवकर निदान व्हावं, यासाठी सी क्युअर कॅन्सर हॉस्पिटल आपण दोन हजार पंधरामध्ये चालू केलं. त्यातून लवकर निदान, लवकर कॅम्प घेऊन, वेगवेगळे कॅन्सरचे कॅम्प घेऊन आपण लवकर निदान करण्याचा प्रयत्न करून पेशंटला लवकरात लवकर ट्रीटमेंट देऊन बरं करण्याचा प्रयत्न केला. आता इथे जे नवीन हॉस्पिटलमध्ये आहे ह्याच्यामध्ये ज्या सुविधा आहेत ह्या आपण पूर्ण ज्या आहेत ह्या जागतिक दर्जाच्या ठेवल्या आहेत. तुम्ही ऑपरेशन थिएटर पाहिलं असेल किंवा किमोथेरपी वॉर्ड पाहिलं असेल, जे मी रुबीमध्ये करतो तेच इथे करणार आहे. याच्यापेक्षा काही वेगळं ट्रीटमेंट तिकडे आहे किंवा इकडे आहे, तुम्हाला ती शहरातली ट्रीटमेंट इथे मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी या ट्रीटमेंटचा लाभ घ्यावा. याचं कारण असं आहे, तुम्ही पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, कृपया कॅन्सरचं निदान ग्रामीण भागामध्ये शहरीकरणामुळे किंवा लाईफस्टाईलमुळे, कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे कॅन्सरचं प्रमाण अतिशय वाढत आहे. डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार आपलं जे कॅन्सरचं प्रमाण आहे हे तीस वर्षानंतर आहे त्यापेक्षा डबल होणार आहे. त्यामुळं ह्या एक ग्रामीण भागामध्ये कॅन्सर हॉस्पिटलची खूप जास्त गरज आहे. दुसरं असं सांगायचं झालं की आपल्या जे हॉस्पिटलमध्ये आहे इथे टेलिमेडिसिनची व्यवस्था मी उपलब्ध केली आहे. समजा किमोथेरपीचं ओपिनियन आपल्याला घ्यायचं आहे किंवा रेडिएशनच्या तज्ज्ञांचं ओपिनियन घ्यायचं आहे तर आपण ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे इथूनच ओपिनियन घेणार आहोत. हे पेशंटला पुण्यात जायची गरज पडणार नाही. दुसरं आहे की गरीब रुग्णांसाठी आपल्या हॉस्पिटलमध्ये सध्या मुख्यमंत्री निधी योजना चालू आहे. एक लाखापर्यंतची मदत ही मुख्यमंत्री निधीतून मिळते. मला वाटतं अतुल शेठ बेनकें थ्रू कितीतरी पेशंटला मला वाटतं त्याचा लाभ झालेला आहे, तर मिळतात, किंवा वळसे पाटलां थ्रू मिळालं आहे. मुख्यमंत्री निधी हे बऱ्याच नेत्यांच्या प्रयत्नातून मिळतो, एक लाखापर्यंत मदत सगळ्यांना मिळते. दुसरा जो पुढचा टप्पा आहे तो महात्मा फुले योजना आपल्याला हॉस्पिटलमध्ये कार्यान्वित करायची आहे. ग्रामीण भागातले सगळ्यांचीच आर्थिक परिस्थिती काय ट्रीटमेंट घेणं, आणि कॅन्सरची ट्रीटमेंट ही लाँग ड्युरेशनची असते, खर्चिक असते. मग तो एक तो एक मार्ग महात्मा फुले योजना घेण्याचा जो प्रयत्न आहे तो चालू आहे, पण तो थोडासा खडतर आहे, बघूया. आणि तिसरं जे आमचं प्रोजेक्ट आहे पुढचा की रेडिएशन युनिट इथे स्थापन करायचं आहे. आपण जी जागेत बसलेलो आहोत इथे रेडिएशन युनिट प्रॉबली पुढे स्थापन करण्याचा विचार आहे, परंतु ते एका सा एकाला एका सामान्य कुटुंबाला माझ्यासारख्याला शक्य नाही, कारण त्याची जी कॉस्ट आहे, रेडिएशन युनिट काढायची जी कॉस्ट आहे साधारण ट्वेंटी फाय करोड एवढी कॉस्ट आहे. आणि सगळ्यात जास्त गरज ग्रामीण भागात ॲक्च्युली रेडिएशन युनिटची आहे, कारण रेडिएशन हे चालतं महिनाभर रेडिएशन द्यायला लागतं, रोज पेशंटला इथून पुण्याला जायला लागतं, कॉम्प्लिकेशन झालं का इथून पुण्याला जायला लागतं, नगरला जायला लागतं, नाशिकला जायला लागतं. जर ग्रामीण भागात जर रेडिएशन युनिटची झालं तर पेशंटची इथेच सोय होते, त्याची राहायची खायची प्यायची व्यवस्था होते, पेशंटचा रोजगार बुडत नाही, नातेवाईकांचा रोजगार बुडत नाही, आर्थिक उत्पन्न बंद होत नाही. म्हणून आपल्याला सगळ्यात जास्त रेडिएशन युनिटची गरज आहे. भविष्यात आमचा प्रयत्न त्या दृष्टीने राहील. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे, मान्यवरांचे स्वागत, मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.